आज या अहिल्यानगर शहरामध्ये जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं फादर डेच्या निमित्तानं जे वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित केला होता, आमचं नशीब की आम्हालाही या सोहळ्यामध्ये सहभागी होता आलं, वृक्षारोपण करता आलं. फादर डेच्या नावाने वृक्षारोपण केलं म्हणजे आपण काही विशेष कर्तव्य केलं असा त्याचा अर्थ होत नाही. ती आपली ड्युटीच आहे. आपण आपल्या वडिलांसाठी, आईवडिलांसाठी काही गोष्टी करणं, निसर्गासाठी काही करणं ही आपली ड्युटीच आहे. काही लोक त्याला वेगळं रूप देतात, वेगळं समजते, पण जय हिंद फाउंडेशन आज नाही, अनेक वर्षांना, अनेक दिवसापासून हे काम करते. मी जवळजवळ दरवर्षी त्यांच्या कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाला वृक्षारोपणाच्या जातोच आहे. या मातीचं, या पृथ्वीचं आपण देणं लागतो, निसर्गाचं देणं लागतो. आणि देणं लागलं लागतो म्हणल्यापेक्षा पुढच्या पिढीला जर आपल्याला काही द्यायचं असेल तर झाडाशिवाय मला दुसरं काही देणं मला काही वाटत नाही उचित. बाकी तुम्ही बंगले बांधून ठेवले काय आणि रोड करून ठेवले काय, हे कोण्या दिवशी काय होईल सांगता येत नाही. म्हणून झाड हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता जो कोरोना येतोय ना, हा कोरोना कोरोना नाही आहे. मी बार बार सांगितलं, कोणाला काही वाटलं तरी मी तेच म्हणत राहीन, कोरोना हा आजार नाही आहे. कोरोना म्हणजे जागोजागी ऑक्सिजनचे पडलेले भोवरे, कमी पडलेले भोवरे. त्या भोवऱ्यात माणूस सापडला का उखळला. म्हणून जागोजागी झाडं पाहिजे. मी ते गमतीनं म्हणल्यापेक्षा सत्य कायम सांगत राहतो की ते सत्यवानला कोरोना झाला होता, ऑक्सिजन मिळत नव्हतं, म्हणून त्याच्या बायकोनं ओढीत ओढीत वडा खाली आणला सावित्रीनं. वडा खाली आल्यावर जेवण झालं. मग असे कितीतरी वडं ह्या जय हिंद फाउंडेशननं लावलेले आहेत, अनेक ठिकाणी लावलेले आहेत. आणि आता भगवानगडावर पण शंभर वृक्ष लावायचा त्यांचा निर्धार आहे. मी त्यांना विनंती केली की मलाही तिथे बोलवा, भगवान बाबाचे दर्शन होईल, वडरोप लावण्याचाही सा आनंद मिळेल. आणि या अनेक निमित्तानं, अनेक कोणत्या तरी गोष्टीनं प्रत्येक माणसानं याचं निमित्त साधून कशाचं न कशाचं वृक्षारोपण केलं पाहिजे. आता उद्या शाळा उघडते, काही पोरं पहिलीला जाणार असतील, पहिल्याच वर्षी पहिलाच दिवस आयुष्यातला त्यांच्या शाळेत, शाळेत जायचा पहिला दिवस जर त्यांनी रोप लावून केला एखादं, किंवा त्याच्या माता पित्याने त्याला समजून सांगितलं, मला वाटतं Maharashtra त लाखांना रोपं लागले जातील. आणि त्या पोराला एक आठवण राहील की मी पहिल्या दिवशी शाळेत गेल्याचं हे झाड आहे आणि मोठं झाल्यावर त्याला कामं येईल. असे अनेक निमित्त, लग्न असो, वडिलाचे पुण्यतिथी असो, काही असो, कोणाचे महापुरुषाचे वाढदिवस असो, स्वतःचे असो, या निमित्तानं तरी समाजाने झाड लावलं पाहिजे. आणि या जय हिंद फाउंडेशनचा आदर्श इतरांनी घ्यावा अशी मी विनंती करतो.
आज फादर डे डेच्या निमित्ताने जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजी राजे पालवे यांचे वतीने आज या बुऱ्हाणनगर परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला, ज्या कार्यक्रमासाठी पाटोद्याचे आदर्श सरपंच श्री भास्करराव पेरे पाटील हे उपस्थित राहून त्यांच्या हस्ते आज वडाच्या वृक्षारोपणाचा कार्यक्रम झालेला आहे. त्याबद्दल मी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने फा आणि फादर डेच्या निमित्ताने शिवाजीराजे पालवे यांचा यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचं असंच कार्य उज्ज्वल होत राहावं आणि त्यांच्या हातून अशी सेवा घडो हीच मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.